नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवनातील प्रसंग. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हरिकीर्तनात मामांची उघड कृपादृष्टी. प्रख्यात कीर्तनकाराचा गेलेला आवाज मामांनी परत मिळवून दिला. भाग दोन. बाळूमामांची भंडारा यात्रा मोठ्या स्वरूपात भरली होती. कीर्तनाची वेळ झाली. कीर्तनकार नारायण बुवा मामांना साष्टांग नमस्कार घालून कीर्तनाला उभा राहिले. टाळकरीही उभा राहिले. मृदुंगावर थाप पडू लागली. प्रारंभीचा अभंग कोणीतरी वीणा घेऊन म्हटले. कीर्तन श्रावणाला अफाट समुदाय जमू लागला होता. स्वतः मामा ऐकायला बसले. रूढीप्रमाणे कीर्तनाच्या अभंगानंतर बुक्क्यांचा टिळा कीर्तनकार, विणेकरी, मृदुंगवाला आणि टाळकऱ्यांना लावण्याची पद्धत आहे. परंतु अकस्मात कोणी भाविक धनगराने भंडारा बुवांच्या कपाळावर लावला. यावेळी बुवांच्या शर्टावर आणि उपरण्यावर काही भंडारा पडला. बुवा अंगावरील भंडारा झाडू लागला. एवढ्यात मामा स्वतः उठले. त्यांनी भंडारा भरलेले भांडे घेतले आणि भंडाऱ्याचे भांडे कीर्तनकार बुवांच्या मस्तकावर ओतले. मामांची इच्छा आपण भंडाऱ्याने न्हावून निघावे अशी आहे हे जाणून बुवा स्वस्थ राहिले. मामांनी पाच वेळा उंजळीने भंडारा बुवांच्या डोक्यावर टाकला. बुवा भंडाऱ्याने संपूर्णपणे न्हावून गेले. हे मोठं गमतीदार होतं. कीर्तनास जमलेले लोक पाहतच राहिले. प्रारंभी बुवांचा आवाज जवळूनही स्पष्ट ऐकू येत नव्हता, पण आता दूरपर्यंत आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. यामुळे बहुतेकांना हा सारा प्रकार गूढ असल्यासारखाच वाटू लागला. कीर्तनाचा आजचा दिवस काही वेगळाच आहे असं त्यांना अनुभवास मिळालं. मामांची बुवावर कृपा झाली होती. बघता बघता बुवांचे कीर्तन ऐकण्यात श्रोते रंगत चाललेले होते. कीर्तनाला रंग भरत चालला. मामा सुद्धा कीर्तनातील नादब्रह्मामुळे डोलत होते. निरूपणे, गायन, चाली, ठेका वगैरे सगळं एकमेकांना पूरक होऊन वातावरण आनंदपूर्ण झालं. जेव्हा पहाटे कोंबडा आरवू लागला तेव्हा रात्रभर कीर्तन झाल्याचे सर्वांच्या ध्यानी आले. मुका करितो वाचालम पंगु लंघयते गिरिम अशी ईश्वराची कृपाशक्ती असते. पोथी पुराणात असंच लिखित असून ते या प्रसंगातून अनुभवास आलं. तथापि या मामांनी अफाट श्रोतवृंदाला आपले ईश्वरी सामर्थ्य यावेळी प्रत्यक्ष दाखवलं होतं. कीर्तन संपताच नारायण बुवा धावत गेले ते मामांसमोरच. मामांच्या चरणावर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार केला तेव्हा त्यांचे मन भक्ती प्रेमाने भरून येऊन डोळ्यात आनंद अश्रूचा महापूर वाहू लागला होता. ते मामासमोर हात जोडून उभा राहिले आणि मामांना अभिवचन दिले, माझ्या आयुष्याच्या अखेरपर्यंत तुमच्या भंडाऱ्यात मी कीर्तन सेवा करेन. तुम्ही मला बोलावणं पाठवण्याची देखील आवश्यकता नाही. आपली अशीच कृपा मजवर असावी. मामाने ठीक आहे असं म्हटलं. ह भ प नारायण बुवा यांनी पुढे आजन्म अखंड कीर्तन सेवा केली. मामांच्या कृपेने त्यांच्या आवाजात देववाणी विराजली होती. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.